नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. जर आपण आजही पाहिलं तर अनेकांचे बँकेत बचत खाते नाही. खाते योजना आल्यावर आपण बँकेत बचत खातं उघडण्यासाठी गर्दी करतो. बचत खातं म्हणजे काय आणि ते आपण का उघडावं याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. कारण की आर्थिक नियोजनाची सुरुवात ही बचत खात्यापासूनच होते. जर आपल्याला बचत खात्याबद्दलच माहिती नसेल तर आर्थिक नियोजन आपण कसं करणार? तर मग सविस्तर जाणून घेऊयात. सगळ्यात पहिले आपण बचत खातं म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. बचत खातं म्हणजे बँकेत आपण उघडलेले एक असं खातं जिथे आपण आपली कमाई सुरक्षितपणे ठेवू शकतो. या खात्यात आपण ठराविक रक्कम जमा करू शकतो आणि बँक त्यावर आपल्याला व्याज सुद्धा देते. बचत खातं हे आपल्या रोजच्या गरजांसाठी असतं आणि आपल्याला आपली आर्थिक स्थिती अधिक व्यवस्थित ठेवण्यास मदत करतं. बँकेत बचत खातं उघडल्यावर आपल्याला पासबुक, एटीएम कार्ड किंवा डेबिट कार्ड तसंच आपल्याला चेकबुक दिलं जातं. आता पासबुकचा वापर आपण कशासाठी करतो तर जे आपले झालेले व्यवहार आहेत त्यांचा रेकॉर्ड ठेवण्यासाठी आपण करतो. आपण जे काही आपले ट्रान्झॅक्शन झाले त्यांचे त्यांचे आपण प्रिंट करून ते पासबुकमध्ये आपण आपल्या फ्युचर रेकॉर्डसाठी ठेवू शकतो किंवा फ्युचर रेफरन्ससाठी आपण ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला आवश्यकता लागेल आपल्या खात्यामध्ये किती रुपये जमा आहेत ते बघायचं असेल तर आपण त्या पासबुकमध्ये बघू शकतो. एटीएम कार्ड आणि डेबिट कार्डचा वापर पैसे काढण्यासाठी किंवा जमा करण्यासाठी करू शकतो. तसंच डेबिट कार्डचा वापर आपण ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी सुद्धा करू शकतो. तसंच आपण चेकचा वापर आपल्या आदेशावर दुसऱ्याला पैसे देण्यासाठी करतो. तर बचत खात्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहिली. आता आपण बचत खातं का उघडायला पाहिजे ते आपण समजून घेऊयात. तर बचत खातं उघडण्याची अनेक कारणं आहेत जी आपल्या आर्थिक सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर आपण एक एक कारण समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजेच सिक्युरिटी, सुरक्षितता. आपण आपले पैसे बँकेत ठेवलेले असतात, त्यामुळे ते चोरी, आग किंवा इतर संकटांपासून सुरक्षित राहतात. आपण घरामध्ये ठेवलेले पैसे सुरक्षित आहेत का? तर नाही. चोरी होण्याची शक्यता आहे. तसंच इतर काही शॉर्ट सर्किट होणं, त्यामुळे आग लागणं किंवा इतर काही कारणं आहेत, इतर काही संकट आहेत ज्यांच्यापासून पैसे आपले सुरक्षित नाही. जर असे काही ॲक्सिडेंट झाला तर आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण आपले पैसे बँकेत ठेवले पाहिजे जेणेकरून ते सुरक्षित राहतील. बचत खात्याचं उघडण्याचं दुसरं कारण म्हणजेच रेग्युलर सेव्हिंग किंवा त्याला आपण मराठीमध्ये नियमित बचत असं म्हणतो. बचत खातं आपल्याला नियमितपणे पैसे जमा करण्यासाठी प्रोत्साहित करतं. आता आपण जर बचत खातं उघडलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बचत थोडी थोडी बचत आपल्याला करत जायची. थोडी थोडी रक्कम आपण बचत खात्यामध्ये ठेवत गेलो तर तीच रक्कम पुढं हळूहळू मोठी होते आणि मोठी रक्कम झाली तर आपल्याला ती चांगल्या कामासाठी वापरता येईल. आपण जी थोडी थोडी रक्कम जमा केलेली तीच आपल्याला पुढं चांगला कॉर्पस तयार करून देईल आणि तेच आपलं जर काही एखादं ध्येय असेल, आपला एखादा गोल असेल ते अचीव करण्यासाठी आपल्याला मदत होईल. बचत खातं उघडण्याचं तिसरं कारण म्हणजेच व्याजाचा लाभ किंवा इंटरेस्ट. बचत खात्यावर बँक आपल्याला व्याज देते, ज्यामुळे आपल्या पैशांवर आपल्याला काही अतिरिक्त उत्पन्न मिळते. जे आपण रक्कम जमा करणार आहोत त्याच्यावर आपल्याला अधिक रक्कम मिळणार आहे. बचत खात्यांचे व्याजदर व्याजदर हे अडीच टक्क्यांपासून चालू होतं. अडीच ते पाच टक्क्यांपर्यंत आपल्याला बँक व्याजदर देते. म्हणजे तुमचं जसं बँकेचं टाईप असेल त्या प्रकारे तुम्हाला व्याज दिलं जाईल. तर कमीत कमी सुरुवात ही अडीच टक्क्यांपासून होते, तर अडीच ते पाच टक्क्यांपर्यंत व्याज व्याजदर असतं बँक अकाउंटचं. तर तुम्हाला तुमचं जसं बँक अकाउंट असेल तर त्यानुसार तुम्हाला व्याजदर दिलं जाईल. जर आपण घरामध्ये रक्कम तीच रक्कम आपण जर घरामध्ये ठेवली तर त्याच्यामध्ये आपल्याला व्याज मिळणार आहे. जेवढी आपण रक्कम जमा करणार आहोत तेवढीच आपल्याला रक्कम मिळणार आहे. जर आपण बँक अकाउंटमध्ये ठेवलं तर आपण जी रक्कम जमा करणार त्यापेक्षा अधिक आपल्याला इथं रक्कम मिळणार आहे. बचत खातं उघडण्याचं चौथं कारण म्हणजेच इमर्जन्सी फंड. मित्रांनो, जेव्हा आपल्याला पैशांची जास्तच गरज असते तेव्हा आपल्याला पैसे द्यायला कोणी तयार होत नाहीत आणि अशा वेळेस आपल्याला बचत खातं कामात येणार आहे. बचत खात्यामधून आपण कधीही पैसे विड्रॉ करू शकतो आणि जर आपण जर दुसरं अकाउंट ओपन केलं असेल तर त्याच्यामधून आपल्याला लगेच पैसे विड्रॉ करता येणार नाही, पण जर आपलं बचत खातं असेल तर त्याच्यामधून आपण लगेच पैसे विड्रॉ करू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये लिक्विडिटी जास्त असेल. तर जर आपण बचत खातं उघडलं असेल तर त्याच्यामध्ये थोडे थोडे रक्कम जमा करत जा, तीच रक्कम आपल्याला पुढं इमर्जन्सीमध्ये कामात येणार आहे. त्यालाच इमर्जन्सी फंड असं म्हणतात. म्हणजे जे आपण रक्कम थोडे हळूहळू जमा केलेली आहे तीच आपल्याला रक्कम इमर्जन्सीमध्ये कामात येणार, त्यालाच इमर्जन्सी फंड असं बचत खाते उघडण्याचा पाचवा फायदा आहे तो म्हणजेच ऑनलाईन सुविधा. मित्रांनो, जर आपण बँकेत बचत खातं उघडलं असेल तर बचत खात्याच्या मदतीने आपण विविध ऑनलाईन सुविधांचा वापर करू शकतो, जसं मोबाईल बँकिंग असेल, नेट बँकिंग असेल किंवा यू पी I असेल इत्यादींचा वापर करून आपण व्यवहार करू शकतो, ज्यामुळे आपले व्यवहार आहे ते खूप एकदम सोपे होतात. आपल्याला बँकेत जाऊनच व्यवहार करण्याची आवश्यकता नाही, आपण घरी बसून सुद्धा व्यवहार करू शकतो. मित्रांनो, आता जर आपण पाहिलं तर प्रत्येकाकडे PhonePe आहे, Google Pay आहे, Paytm आहे. तर Paytm आणि Google Pay आणि PhonePe यांचा वापर करायचा असेल तर आपल्याकडे बचत खातं असायला पाहिजे. ऑनलाईन व्यवहार करायचा असेल तर आपल्याकडे बचत खातं असायला पाहिजे. बचत खातं उघडण्याचं सहावं कारण आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारी योजनांचा लाभ. ती यासाठीच आपण व्हिडिओ बनवत आहोत, कारण की आता योजना जी आलेली माझी लाडकी बहीण योजना, तेव्हा खूप लोक गर्दी करत होते बँकेत बचत खातं उघडण्यासाठी, तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, सरकारी योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे एक बचत खातं असणं आवश्यक आहे, कारण की आता सरकारी योजनांचा लाभ हा आपल्याला डी बी टी मार्फत ट्रान्सफर केला जातो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत आपल्याला ट्रान्सफर केला जातो आपल्या बचत खात्यामध्ये. जसं वेगवेगळ्या योजना आहेत, पी एम किसान योजना असेल, त्यानंतर महिलांसाठी आता माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे ती योजना असेल, त्यानंतर मुलांसाठी विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप असेल, तर अशा योजनांचा लाभ हा डी बी टी मार्फत आपल्याला ट्रान्सफर केला जातो आणि त्यासाठी आपल्याला डी बी टीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याकडे बचत खातं असायला पाहिजे. तर मित्रांनो, बचत खातं म्हणजे काय ते आपण पाहिलं. बचत खातं आपण का उघडायला पाहिजे, तर बचत खातं उघडण्याचे कारण काय आहेत, महत्त्व काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता आपण बचत खातं नेमकं उघडायचं कसं ते आपण समजून घेऊयात. तर बचत खातं उघडणं हे खूप सोपं आहे. त्यासाठी आपल्याला काही स्टेप्स फॉलो करावे लागतील. जसं आपल्याला सगळ्यात पहिले तर एक बँक निवडावी लागेल, तुम्हाला चांगली एक बँक निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतील, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, ते आपल्याला रेडी ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बँकेमध्ये जायचं आहे किंवा बँकेत गेल्यानंतर आपल्याला ऑफलाईन फॉर्म घेत घ्यायचा आहे आणि तो आपल्याला भरून आपल्याला बँकेत जमा करायचा आहे बचत खातं उघडण्याचा. तसंच आपल्याला ऑनलाईन सुद्धा अप्लाय करता येतं, मग ऑनलाईन सुद्धा आपण अप्लाय करू शकतो बँक खातं उघडण्यासाठी. तर जे आपल्याला बँकेमध्ये प्रोसेस सांगितली जाईल ते आपल्याला प्रोसेस करायचे आहे. त्या प्रोसेससोबतच आपल्याला काय पैसे जमा करावे लागतील, स्टार्टिंगचे जे अमाऊंट आहे ते आपल्याला जमा करावे लागेल. त्याच्यामध्ये पाचशे रुपये असेल किंवा हजार रुपये आपल्याला स्टार्टिंगला जमा करायला सांगतील, ती रक्कम आपल्याला जमा करून आपल्याला खाता उघडता येतं. तर ही होती बचत खात्याबद्दल बेसिक माहिती. मित्रांनो, बचत खातं आपल्या आर्थिक नियोजनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आर्थिक नियोजनाची सुरुवात ही बचत खात्यापासूनच होते. बचत खातं आपल्याला फक्त सुरक्षितता प्रदान करत नाही, तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मदत सुद्धा करतं. जर तुम्ही अजूनही बँकेत बचत खातं उघडलं नसेल तर आपल्या जवळच्या बँकेत जायचं आहे आणि लगेच आपल्याला बचत खातं उघडायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुढे लाभ होईल. तरी माहिती आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.